नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आता मी इथं काय केलं, एक फुलपात्र भरून अक्रोड घेतलेले आहेत, तेच फुलपात्र भरून काजू घेतलेले आहेत आणि तेच फुलपात्र भरून मी इथे बदाम घेतलेले आहेत. हे बदाम, काजू, अक्रोड हे काय करायचं, बारीक बारीक कट करून घ्यायचे. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं तरी पण चालेल. थोडेसे असे बारीक असे कट करून घेतलेत. नंतर तेच फुलपात्र भरून मी इथं काय केलेलं आहे, नारळाचा खीस घेतलेला आहे. नंतर अर्ध फुलपात्र भरून मगजबी घेतलेला आहे आणि तेच अर्ध फुलपात्र भरून मी इथं भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. आणि नंतर अर्धी वाटी भरून मी पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि 2 चमचे इथं खसखस घेतलेली आहे. आणि हे जेवढे जिन्नस जेवढे आहेत त्याला थोडंसं कमी मी इथं काय केलं आहे, खजूर घेतलेले आहे. आता इथं काय करायचं, कढई मांडून घ्यायची गॅसवर, त्यामध्ये तूप घालायचं आणि या तुपामध्ये हे जे आपण कट करून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत, बदाम, काजू, अक्रोड, हे काय करायचे, मस्त भाजून घ्यायचे तुपामध्ये, चांगले खरपूस रंगावर हे भाजून घ्यायचे. आता हे भाजत असताना गॅसची फ्लेम आहे ती काय करायची, मीडियम ठेवायची, त्यामुळे ते छान खरपूस असे भाजले जातात. नंतर त्याच कढईमध्ये पुन्हा तूप घालून घ्यायचे आणि त्यामध्ये मगजबी आणि हे भोपळ्याच्या बिया काय करायच्यात, छान अशा भाजून घ्यायच्यात. ह्या भोपळ्याच्या बिया आणि मगजबी भाजतानासुद्धा गॅसची फ्लेम काय करायची, मीडियमच ठेवायची, म्हणजे ते छान खरपूस असे भाजले जातात. पुन्हा त्याच कढईमध्ये मनुके आणि काळे मनुके आणि हिरवे मनुके मी घेतलेले आहेत, ते बी छान काय करायचे, त्या तेलामध्ये भाजून घ्यायचे. हे यांचं पण प्रमाण मी अर्ध फुलपात्र असंच घेतलेलं आहे. नंतर त्याच कढईमध्ये पुन्हा तूप घालून घ्यायचे आणि जो नारळाचा खीस आहे तो छान तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. नारळाचा खीस भाजायला जास्त वेळ लागत नाही, तो लगेच भाजला जातो. असा मस्त तांबूस रंगावर तो पण खरपूस असा भाजून घेतलेला आहे. आणि नंतर आता काय केलं, मी दुसरी कढई मांडलेली, कारण ती तेलकटी थोडी, ती कढई थोडीशी तुपट झालेली आहे, त्यामुळे मी आता दुसऱ्या कढईमध्ये मी काय केलं आहे, तीळ भाजून घेत आहे. तीळ पण छान भाजून घेतलेले आहेत. नंतर त्याकडेच कढईमध्ये मी काय केलं आहे, खसखस पण भाजून घेत आहे. खसखस बी छान अशी तडतडल्यानंतरच ही करायची आहे, त्यामध्ये मिसळून घ्यायची आहे.
ती पण छान भाजून घेतली खसखस बी. आता हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आणि आता पुन्हा ती कढई मांडून घ्यायची आहे आणि कढईमध्ये काय करायचं, पुन्हा 2 पळ्या तूप घालून घ्यायचे आणि त्यामध्ये हे खजूर छान असे भाजून घ्यायचे, छान मऊ करून घ्यायचे. ते कट करून घेतलेले आहेत आणि ते गरम असे मस्त करून घेतले ना, तळून घेतले ना, त्या ह्याच्यामध्ये ते छान मऊ होतात आणि आपल्या लाडूला छानपैकी आपल्याला ते अशी बाइंडिंग येते, करता येते. म्हणजे आता इथं पाहू शकता तुम्ही किती छान अशी हे खजूर मऊ असे आपण भाजून घेतलेले आहेत. आता हे ह्या जिन्नसमध्ये टाकून घ्यायचेत आणि ते सगळं जिन्नस एकत्र आता मिक्स करून घ्यायचेत, खजूर हे ड्रायफ्रूट्स ते. आणि आता हे सगळे पाहू शकता तुम्ही किती छान असे लाडू इथं वळले जात आहेत. पहिला लाडू आपले इथं, पहिले 2 लाडू आपल्या इथं तयार आहेत. मी अशा पद्धतीने मी सर्व लाडू करून घेतलेले आहेत. हे लाडू खायला खूप छान लागतात आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये हे लाडू खायला खूप चांगले असतात आरोग्यासाठी. त्यामुळे तुम्ही पण करून पहा आणि हे मला कसे झालेत लाडू ते कमेंट करून सांगा.